तर सुप्रभात मंडळी, तुम्ही बोलत असाल सकाळ सकाळ दौरा कुठे, तर आजचा दौरा असा एकदम इन्स्टंट प्लॅन बनलेला आहे. आपण चाललो आहे पुण्याला. आज मंगळवार पण आहे, आपल्याला सुट्टी होती आणि भाव आणि आपली बहीण बोलली की आपल्याला जायचं आहे पुण्याला, म्हणून निघाली स्वारी आता पुण्याला. सकाळचे 5 वाजले. तुम्ही मागे बघत असाल आपण CST स्टेशनला आलो आहे. आता CSTवरनं 5:40ची इंद्रायणी एक्सप्रेस पकडून पुण्याला जाऊया आणि मग तिकडून दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन मग पुढचे जे काही म्हणजे मंदिरं वगैरे स्पॉट्स वगैरे ते बघूया आणि मग नंतर परतीच्या प्रवासाला जाऊया. तर चला, मी तुम्हाला आता घेऊन जातो पुण्याला. आता आपण पुण्याला पोहोचलोय, रिक्षा बुक केली. तर आपण आधी जाऊया दगडूशेठ हलवाईला आणि त्याच्यानंतर काय करायचंय, भूक लागलेले चेहरे आहेत <laughs> तशी जाऊन खाऊया. आई ग देवा. आणि मग आपण बाकीचा दौरा करूया. चला. तर आता आपण आलो आहे गणपती मंदिराच्या इथे. मागे तुम्ही बघू शकता हे मंदिर आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. चला.
तर मस्तपैकी आपलं दर्शन झालं एकदम, जास्त वेळ पण लागला नाही, पाच मिनिटात दर्शन झालं. गर्दी पण नव्हती, आज मंगळवार होता तरी. तर हे पाठचं मंदिर आहे, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल, गर्दी नव्हती ते. तर आता आपण इथून जाऊया धनकवडीला शंकर महाराजांच्या मठा. तर आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही म्हणून आपण फोटो वगैरे काढले नाही. तर ही बॅक साईड आहे आणि याच्या मागे शंकर महाराजांचं मूर्ती आहे. आपलं दर्शन वगैरे मस्त झालंय. तर आता आपण जाऊया आणि आता इकडून पुढे जायचं अरण्येश्वरला स्वामींच्या मठामध्ये. तर मी आता तुम्हाला तिकडे घेऊन जातो, चला. ते शंकर महाराजांना सिगरेट दाखवतात, तर अशा प्रकारे बाहेरून सिगरेट दाखवली जाते शंकर महाराजांना. तर आता आपण पण इथे सिगरेट पेटवूया आणि महाराजांना ओळखणार बघ.
फोनवर बिझी आहे.
तर आता आपण पुण्याच्या बर्गर किंगला आलो, जे पहिलं सुरू झालेलं बोलतात कॅम्पचा बर्गर. तर आपण जाऊया आता, हे ओरिजिनलवाला बर्गर किंग आहे. तर आता आपण जाऊया आणि आतमध्ये जाऊन टेस्ट बघूया कशी आहे ती. ओजी आहे एकदम. आपली मोठी मोठी माणसं येतात, मोठी माणसं येतात भाई. नाही इथं बसलं की काय भाई, काय म्हणतो?
पलीकडे अजून निवांत. मिसळ खात होतो.
कॅम्पचा बर्गर किंग भावा तुमच्या पुण्यातला आहे, ओजी आहे.
ओजी ओजी BK.
तर आता खाऊन बघूया काय टेस्ट आहे ती. भाई खाऊन बघ.
खाऊनच बघतोय.
चांगला आहे.
चांगला आहे, मस्त आहे.
ते जाईल का आपल्या ह्याच्यात?
पण तू व्हेज मागवला.
व्हेज.
आपण त्याला असाच हवा आहे.
<laughs> प्रीती, तुला पाहिजे? खाऊन तर बघ. काय एवढा बघूनच नको आहे. तर आता आपला फायनली पुण्याचा दौरा कंप्लीट झालाय. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल किती मजा केली ते. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.